नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे उद्धव ठाकरे यांच्या गोटातून. उद्धव ठाकरेंसाठी मोठी आनंदाची बातमी. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने रचला मोठा इतिहास. तब्बल 21 पैकी 21 जागावर दणदणीत विजय. मातोश्रीवरती झालाय मोठा जल्लोष. मित्रांनो, सविस्तर बातमी काय आपण जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. तर मित्रांनो, विमा कामगार कोऑपरेटिव्ह बँकेवर शिवसेनेचा अखेर भगवा फडकलेला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून विमा कोऑपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शिवसहकार पॅनल उभा करण्यात आलं होतं. या पॅनलच्या माध्यमातून शिवसेना ठाकरे गटाने विरोधकांना धूळ चारवत तब्बल 21 पैकी 21 जागावरती मोठा दणदणीत विजय मिळवला आहे. मिळून हा एक नवा इतिहास घडवला आहे. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये नवचैतन्य निर्माण झालं आहे. तर मातोश्रीवर मोठा जल्लोष या ठिकाणी करण्यात आला आहे. तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वी झालेला हा मोठा विजय तमाम शिवसैनिक व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढवणारा विजय मानला जात आहे. या विजयाचे परिणाम येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये देखील दिसून येतील असे देखील राजकीय वर्तुळात चर्चा आहे. यावेळी सर्व 21च्या 21 उमेदवारांचं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी अभिनंदन केलं आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये शिवसेना मोठा विजय मिळवेल असा विश्वास यावेळी या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरेंना दिला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.